नमस्कार सगळ्यांना, आज आपण आलोय akkol या गावात. श्री सद्गुरू संत बाळूमामा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला चंदूलाल शेटजी यांच्या वाड्याला आज आपण भेट देतोय. हा वाडा पाहण्यासाठी निपाणीपासून 10 किलोमीटर अंतरावर akkol हे गाव आहे. akkol गावामध्ये शेटजींचा हा वाडा आहे. ज्या वाड्यामध्ये बाळूमामांचा जीवन प्रवास चालू झाला, बाळूमामा लहानाचे मोठे झाले आणि ज्या वाड्यामध्ये बाळूमामा हे चाकरीला होते तो वाडा म्हणजे चंदूलाल शेटजी यांचा वाडा. आज हा वाडा पाहण्यासाठी आपण जातोय, तर चला मग आपल्यासोबत.
या, जय बाळूमामा, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगलं. ह्या वाड्यावरचा इतिहास भरपूर आहे सांगण्यासारखा. चंदूलाल शेटजी हे नाव प्रत्येकाने ऐकलं असाल, प्रत्येकाने पाहिलं असाल. चंदूलाल शेटजी हे खूप मोठं घराणे होतं ह्या akkol गावामध्ये. आज जे मामांच्या सानिध्याचं, जे मामांचा जीवनप्रवास जिथनं चालू झाला, जिथनं देवाचं महात्म्य चालू झालं, जिथनं देवाची वस्तुस्थिती चालू झाली, ते आज शेटजींच्या वाड्यातून. बाळूमामांच्या वडिलांनी म्हणजे वडील म्हणजे मायापार भावे आणि चंदूलाल शेटजी हे खूप त्यांचा संबंध म्हणजे एक रक्ताचं नातं होतं. बाळूमामांना ज्या वेळेला देवाला जिथं देवाला सालगडी आणि चाकरीला जेव्हा ह्या वाड्यात ठेवलं तेव्हा ते हा वाडा, ह्या वाड्यामध्ये देव लहानाचं मोठं झाला. जिथं देवाचं लहानपण, बालपण, मोठेपण, जिथं देवाची सानिध्य जास्त वर्ष लाभलं ते ह्या वाड्यामध्ये. हे चंदूलाल शेटजी आहेत, हे बाळूमामांचे पहिले भक्त. बाळूमामांनी जास्त वर्ष जास्त सानिध्य ह्यांच्या सहवासात मामांचा सहवास लाभला. आणि जे बाळूमामाने जे रूप दाखवलं, रूप म्हणजे कुठल्याही देवाचं रूप धारण करू शकतो हे देवानं सिद्ध करून दाखवलं. ते हे शेटजींना, शेटजींच्या मिसेसना आणि सूनबाईंना दाखवलं आणि स्वतःच्या आईवडिलांना बाळूमामाने ते लास्टच्या स्टेपला दाखवलं. हेच तर सगळं सीन तुम्ही पाहिला असाल, बघितला असाल मालिकेमध्ये. हे चंदूलाल शेटजींची ही आई बघितलं असाल तुम्ही मालिकेमध्ये. जरा मालिकेमध्ये खूप कडक स्वभाव दाखवला. हे शेटजींचा आईचा सुद्धा सहवास मामांचा ह्या वाड्यामध्ये भरपूर वर्ष लाभलेला आहे. म्हणजे 12 वर्ष ते 15 वर्षापेक्षा जास्त वर्ष ही देवाच्या सानिध्यात राहिलेली आहे. म्हणजे मामा जेव्हा ह्या वाड्यात 6-7 वर्षाचे असताना जेव्हा ह्या वाड्यामध्ये आलं होतं तेव्हापासून ह्या आजीचा खूप जरा रागीट स्वभाव असायचा, कडक स्वभाव असायचा. मामांचं ह्यांच्याबरोबरचं सहवास खूप सानिध्य लाभलं. मामाने खूप छोटे मोठे छोटे मोठे ह्यांना खूप चमत्कार दाखवले, इतके दाखवले की ह्यांना कळता नाही आलं. देवाने पहिला सुरुवातीला जो चमत्कार दाखवला ती आमची गाय एक 15 ते 20 दिवसाची आजारी होती, तिला उठता येत नव्हतं, काय करता येत नव्हतं, काय खात नव्हते. जेव्हा मामा आले तेव्हापासून ती गाय डायरेक्ट लगेच बरी झाली, दूध द्यायला चालू केली, तो चमत्कार घडला. असे भरपूर चमत्कार मामाने ह्या वाड्यामध्ये ह्या आजीला दाखवला शेटजींच्या आईना. आणि नंतर खूप वर्षानंतर ह्यांना खूप मोठा चमत्कार दाखवला. ते म्हणजे जे मामांना थाली दिलेली असायची ते थालीची झीज झालती, ते मामा ह्या दिवळीमध्ये ठेवायचे जेवण बिवण करून, सकाळ दुपार संध्याकाळ. नंतर काय झालं की त्यावेळेच्या संध्याकाळच्या वेळेला तिन्हीसांच्या वेळेला तिला तिच्या घरचं देवाचं दर्शन जे दिलं देवाने ते हे भगवानांचं, महावीर भगवानांचं तीर्थंकर.
जेव्हा कसं झालं की प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाचं कुळ दैवत असतं, बरोबर आहे ना. तसं हे आपल्या समाजात ते आपल्या भगवानाचं रिअल दर्शन. त्यावेळेला ही आजी खूप जप करायची. त्यावेळेला साक्षात मामाने ते थालीमध्ये तिला छिद्र पडलं, त्यावेळेला तिन्ही सांजच्या वेळेला त्या भगवानांचं दर्शन ह्यांना रिअल रूपामध्ये देवाने दाखवलं होतं ह्या वाड्यात. जेव्हा ते दर्शन झालं तेव्हा ती थाली घेतली आणि तिनं आजीनं आमच्या पणजीनं देवाऱ्यात पुजून ठेवली. अजूनसुद्धा आहे, पण ती अजून दर्शनासाठी नाही खुली केली. आज नाही उद्या भविष्यात ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे, पण त्याला वेळ आहे. हे शेटजींचा मुलगा, हे सुनबाई, तुम्ही बघितलं असाल, मुलगा सुनबाई, बरोबर आहे ना. हे शेटजींची बायको आणि जे मामांचं जास्त सवास लाभला ते शेटजींची बायको आणि हे सुनबाई. आणि ते बाळूमामांचा इथं हयातमध्ये असताना जेव्हा देव बाहेर पडले तेव्हा देवाची सगळ्यात प्रतिमेची जी पूजा केली ती ही शेटजींची बायको. तो हा फोटो बाळूमामाचा, हा लग्नाच्या आधीचा फोटो बाळूमामांचा. ह्या फोटोमध्ये देव रिअल रूपामध्ये दर्शन जे जास्त द्यायचं ते शेटजीच्या बायकोला आणि ह्या जास्त सुनेला. रिअल म्हणजे काय की आपल्याला दृष्टांमध्ये घडताय, ह्यांना साक्षात घडायचा. म्हणजे काहीतरी अघटित घडत असेल, काहीतरी काहीतरी देवाला सांगायचं असेल, माझ्या आजीला काहीतरी देवाला बोलायचं असेल, काहीतरी बाबा चुकीची माहिती येत असेल तर देव त्यावेळेला कल्पना द्यायचा. असे खूप चमत्कार ह्या वाड्यामध्ये घडलेले आहेत. आणि सगळ्यात चमत्कार म्हणजे काय की ह्यांची दोन मुलं, एकदा एक प्रसंग खूप सांगण्यासारखा आहे, तो तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगतो. तो असा प्रसंग आहे म्हणजे ह्या फोटोमध्ये जो प्रसंग घडलेला तो सांगतो. एकदा काय झालं होतं की आमची रेग्युलरप्रमाणे माझी आजी फोटोपूजा थालीपूजा करायची आणि एकदा प्रसंग असा घडला होता की मामा समोर आले आणि हे आमच्या आजीला लागले ओरडायला, की ओरडायला लागले म्हटल्यावर आजी आमची भाऊक झाली की मामा का असं बोलायला. मामा बोलाले की गुजरीन तुला काय पोरं जास्त झाल्यात, वाटेल तिथं पोरांना सोडतीस आणि तुझी दोन्ही पोरं मरणाच्या दारात अडकलेत. आता मामा समोर येऊन बोललेत आणि आजी आहे म्हटल्यानंतर खरंच असणार ना. आणि ती पोरं कुठं अडकली होती की पुण्याच्या जुन्नरच्या भीमा नदीच्या भोवऱ्यात अडकली होती, भोवऱ्यात अडकली होती. मग आजीला माझा दृष्टांत ह्या वाड्यात घडला. आणि मामांचा तळ किती लांब होता, कुठल्या डोंगरात होता, कुठं शेतात होता हे मामांना माहीत, बरोबर आहे ना. मग माझ्या आजीनं मामांना विचारले की मामा असं का तुम्ही बोलता, असं कसा प्रसंग आला की माझ्या दोन्ही मुलं अशी नदीच्या भोवऱ्यात अडकली, बरोबर आहे ना. मग त्यानंतर मामाने जे काय काय सविस्तर ज्या गोष्टी घडल्या गेल्या ते माझ्या आजीला मामाने सांगितलं, ह्या जासूदबाईंना, बरोबर आहे का, शेटजींची सूनबाई ह्यांना सांगितलं. सांगितल्यानंतर आजीने परत मामांना विनंती केली, मामा काय पण करा खरं ती दोन पोरं वाचली पाहिजेत आणि घरी सुखरूप आली पाहिजेत, बरोबर आहे का. आता मामाने बोलल्यात, आजीने बोलले म्हटल्यानंतर मामांना शब्द मोडता येईना, कसं आहे एकमेकांचं तेवढं नातंच घट होतं. मामांची भक्ती खूप केली ना, सेवा खूप केली, त्यामुळं देवाने जिथं देवाचा तळ होता, ज्या शेतात ज्या जंगलात होता, तिथनं देवाने जी दोन नारळ फेकली ते डायरेक्ट माझ्या आजीच्या ओट्यात येऊन पडली. ती नारळसुद्धा अजून हयातमध्ये आहेत बघण्यासाठी, पण मुलं नाहीत पण हयातमध्ये आहेत. आणि ती मुलं जेव्हा ती आमच्या आजीच्या ओट्यात पडली तेव्हा देवाने सांगितलं की पुजायला तेव्हा ती दोन पोरं वाचली नदीच्या भोऱ्यातून आणि घरी सुखरूप आली. नंतर परत आल्यानंतर आजीला सगळं सुखरूप सांगितले की अशी अशी गोष्ट घडली. परत आजीनं पोरांना म्हटले की आज तुमच्या बाबतीत मला तुम्हाला बाबतीत काय गोष्ट घडली ती मला आधीच माहीत होती, मामानेच दाखवून दिलं होतं. आज तुम्ही जे वाचलाय ते मामांच्यामुळं वाचलाय, त्यामुळं मामांना जाऊन तुम्ही आधी पहिला नमस्कार करा. त्यावेळेला मग ती पोरं वाचली आणि सुखरूप घरी आली. ती नारळसुद्धा आहे, त्याचंसुद्धा दर्शन घ्यायला खूप भक्त लोकं येतात. फक्त ते दर्शन रविवारी, एकादस आणि अमावस्याला असतं. कधी आला असाल तर तुम्ही पण या, तुम्हालासुद्धा दर्शनाचा लाभ देऊया आपण. आणि आता आहे तुम्हाला ते पण दर्शन दाखवतो. आणि हे मामांचा, आणि हे अजून एक प्रसंग म्हणजे माझ्या वडिलांचा प्रसंग घडलेला, तो एक गोष्ट सांगतो. म्हणजे शेटजींची नातू, चंदूलाल शेटजींचे नातू म्हणजे जासूदबाईंचे लाडके चिरंजीव, ते म्हणजे माझे वडील.
ना तो.
आता माझे वडील आहेत, मगाशी तुम्हाला मी दाखवलं त्या वडिलांचा सहवास म्हणजे की त्यांना एक जन्मताच आजार होता. म्हणजे जन्मताच आजार म्हणजे फिट्सचा त्रास असायचा. फिट्स म्हणजे माहीत आहे ना, ती फिट्स यायची सारखी, चक्कर यायची आणि त्यांच्या मागं पीडा खूप असायची. घरची घरची कसं कसं करत 10 वर्ष त्यांना सांभाळलं. आणि मामांच्याकडे येणं जाणं, मामांच्या मांडीवर खेळणं, उठणं बसणं हे माझ्या वडिलांचा सहवास आधीपासून लाभलेला होता. फक्त मामा एक परीक्षा बघत होते की ह्या मुलग्याला किती आता किती वेळा जपतात, किती वर्ष, मग कसं कसं त्यावेळेला मग नंतर काय की 10 वर्षानंतर घरची लोकांची सगळी गुडघं टेकली. मग त्यावेळेला मामांचा त्यांना धीर मिळाला. त्यावेळेला माझ्या आजींच्याकडे परत मामांच्याकडे घेऊन गेले आणि तो जो आजार, जो फिटसारखा आजार आज कुठला डॉक्टर बरा करत नाही, तो आज बाळू मामाने स्वतः माझ्या वडिलांचा आजार मामाने केला. ते वडिलांचं तुम्हाला सुद्धा मी घालून दिलेलं आहे.
दाखल हा.
त्यांचा सुद्धा सगळा इतिहास ग्रंथामध्ये आहे. परत सीनमध्ये, सिरियलमध्ये पण तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे थोडं शॉर्ट शॉर्टमध्ये, ते पण तुम्ही सगळं पाहू शकता.
हम्म.
त्यांचं सुद्धा दर्शन घेण्यासाठी येऊ शकताय, प्रत्येकाने त्यांचा आशीर्वाद घेऊ शकताय. आज मामांचा सुद्धा फोटो आहे, मामांचे ओरिजिनल फोटो आहेत, बाकीचे फोटो आहेत, यांचं सुद्धा दर्शन तुम्ही प्रत्येकाने घेऊ शकता.
हे फोटो.
हे मामांचे मुळे महाराज गुरु रिअल फोटो.
हा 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 हा.
हो, ह्या वाड्यात इतिहास भयानक आहे सांगण्यासारखा. देवाचं कसं आहे की प्रत्येक वस्तूमध्ये देवाची देवी शक्ती आहे, देवाचा वास आहे. ते कसं कसं प्रत्येक भक्ताला त्याची परिचय देते हे प्रत्येक भक्तालाच माहीत असेल.
हम्म.
त्यामुळे इतर भक्त लोक सुद्धा असंच येत जावा, इतर भक्तांना पण सांगा या वाड्याचं दर्शनाचा भाग घ्या.
येस.
प्रत्येक भक्तासाठी हा वाडा दर्शनासाठी खुला आहे. सर्वांनी या आवर्जून एकदा भेट द्या. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांग झालं.
जय बाळूमामा. चला या, तुम्हाला मी पूर्ण वाडा दाखवतो. या, हे जसं आहे असंच आहे, अजून सगळं काम चालू आहे, तुम्हाला भविष्यात सगळं पाहायला मिळणार. हे चंदूलाल शेटजींचे मिसेस म्हणजे जवानीमधला फोटो त्यांचा ओरिजिनल.
हो.
हा महाराणा प्रतापांचा सुद्धा फोटो आहे आपल्या वाड्यामध्ये. ही त्यावेळच्या काळातील हा जिना, ह्या जिन्यामध्ये मामांचा सुद्धा प्रवास भरपूर वर्ष भरपूर सानिध्य ह्या जिन्यामध्ये लाभलेला आहे. साक्षात त्यावेळी मामा हयातमध्ये असताना वीज पडली होती त्यावेळेला घरातल्या लोकांना कुणालाही काही झालं नव्हतं. त्यावेळेला मामाने त्या विजेला सुद्धा हलकावून लावून दिलं. ते आहे ह्या जिन्यामध्ये आहे. या मग या. हे मामांचं शयनयान आहे, खूप आहे. हे फक्त संडेला आणि एकादशला तेवढं ओपन असतं.
शयनयान
सकाळी 11 ते 4
संडे, रविवार, रविवार आणि एकादशला,
संडेला ओपन. हां, संडे आणि अमावस्या.
अमावस्याला. हा.
हे मामांचा मी तुम्हाला इतिहास सांगितला होता. ह्या नारळाची स्टोरी खूप मोठी सांगितली होती. जे माझ्या आजीची दोन मुलं जी वाचवली होती नदीच्या भोऱ्यातून, ते हे दोन नारळ ते मामाने तळावरनं डायरेक्ट फेकले होते. डायरेक्ट माझ्या आजीच्या ओट्यात येऊन पडले ना ते नारळ. हे नारळ तेव्हा पुजले तेव्हा ती दोन पोरं वाचली आणि घरी सुखरूप आली. ह्याचंसुद्धा दर्शन घ्यायला संडेला, या संडेला ओपन असतं.
त्यावेळेपासून आहेत ते ना.
संडेला तुम्ही ह्या दर्शनाचा लाभ घेऊ शकताय. हो, हे मामांचं आहे इतिहास.
बर, त्यांचं शयनयान आहे आधीचं.
हो हो हो, मामांचं जे आहे इथलं आहे शयनयान होतं ते मेतक्याला दिलं ते आहे. परत हे आता परत जसं देवाने दृष्टांत दिला तसं आम्ही बनवलं. हे खूप आहे.
थोडंसं सगळं बदलाव केला, आता चेंजेस केला.
हो, माझ्या वडिलांची आहे. त्यावेळच्या काळातला तो फोटो खूप बघण्यासारखा आहे सीन.
तुम्ही किती दिवस होता मामांच्या सोबत, म्हणजे देवाच्या सोबत?
सोबत मग चिकार मला
हा, किती वर्ष?
भरपूर वर्ष सानिध्य
तसं काय सांगू शकत नाही.
बर. पण समाधी जे झालेलं आहे ते सगळं तुम्ही बघितलेलं आहे.
14 वर्ष 15 वर्षाचा सहवास आहे.
हां.
बर.
मामाचं आदमापुराला बकरी इथं अकोला येतो.
हा
थोडे दिवस 60 सालच्या अगोदर तेव्हा ट्रॅक्टर बिक्टर काय नव्हतं.
हा.
मग बैलगाड्या
इथे इकडे थोडस. हा, बैलगाड्या.
बैलगाड्या हां, बैलगाडीतली बारकी पिली घालणार, ते इथनं हमेजवाडला एक वस्ती करणार, तिथनं admapur, ते हां, मग वस्ती तिसरी वस्ती akkol, असं 5 वर्ष मी सेवा केली मामाची.
admapur.
हां,
त्यावेळेला.
त्यावेळेला म्हणजे कसं आहे की अक्कोळला इकडं वाड्यावर येणं जाणं असायचं ना, येणं जाणं असायचं तेव्हा बाबा यांची माघारी माघारी मामांच्या मागं जाणं येणं असायचं.
हो, वाड्यावरच्या इथे येत होतं, पाटील जाणार येणार असं करणार.
आता ते मामांचे मेंढर ते सध्या कुठं आहेत?
आहे कुठं कुठं लांबपर्यंत आहे.
त्याचे त्याचे हे आहे ते आता त्याची पिढी आहे.
19 पालखी आहेत. 19 पालखीमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी भरपूर ठिकाणी मामांचे पालखी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.